तर हाय गाईज, तर स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही एका खास व्यक्तीला भेटायला चाललो आहे. तर चला, आम्ही कोणाला भेटायला चाललो, काय चाललो, हे जर तुम्हाला माहीत करायचं असेल तर संपूर्ण ब्लॉग बघावं लागेल. तर आम्ही चाललो आहे आता. तुम्ही बघू शकताय किती मटकली आणि मी बी थोडासा मटकलो. बसली बाप्पा म्हैस गाडीवर.
तर गाईस, आम्हाला थोडं काम होतं, यामुळे आम्ही वर्धेला आलो. इथलं काम झाल्याबरोबरच लगेच आम्ही निघतो सावंगीला आणि सावंगी ते जिथे आपल्याला जायचं आहे डायरेक्ट आम्ही दाखवू मग तिथे रस्त्यात काय काय होते, आम्ही कोणाकोणाला भेटतो, कोणाशी बोलतो, कुठे थांबतो, काय खातो पितो, सर्व दाखवतो तुम्हाला. ही आहे आमची वर्धा.
वर्धेच्या बजाज चौकाच्या पुलाचं काम झालं बे पोट्टे हो.
वर्धेचे व्ह्यूज आजचे. आज ऊन पण नाही आहे, सावली पण नाही आहे जास्त, नॉर्मल टेम्परेचर आहे आणि हिवाळा आहे तर थंडी तर लागणारच.
बे पोट्टे हो, बघू शकता तुम्ही, हे वय आमच्या वर्धेतलं जगप्रसिद्ध महावीर गार्डन.
लग्नाची वरात मस्त. पण नवरदेवच गायब आहे बिचारा, कुठं गेला तर? गाईस, आम्ही हायवेवर थांबलो यांच्या कारणामुळं. तोंडाला की तर बांधलं पण काही ढंगाचं ते सुटू सुटूच चाललं. पाहू शकता तुम्ही नजारा मस्त. ही आमची गाडी आहे का नाही छान?
बाया म्हणाव ना उभं राव पा पा, इथे होटपालीस बरोबर आपली सेट करून राहिली. पण भाऊ, अशा मोसम रोमॅन्टिक मध्ये एन्जॉय करायसाठी बायको नाही पाहिजे, बायको करते किसकिस शेजारी पाहिजे. बे पाबे बोट्टे हो, हे वय यवतमाळचं विमानतळ. तर मंडळी, ज्यांना भेटण्यासाठी आम्ही पण आतुरतेत होतो आणि तुम्ही पण बघण्यासाठी आतुरतेत होता, तेच आहे Reelstar. बघू शकता वैभव नाईक आणि प्रचिताई नाईक.
तर या, welcome आहे तुमचं आमच्या घरात.
तर यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.